तुम्हीच बोलूच नाही सा.
एकनिष्ठ आहे मी, एकनिष्ठ.
ते नाही खरं मी काय म्हणतोय, अरे तुम्ही बोलवायलाच नाही.
एक साईड आहे आमची, लक्षात ठेव.
अजून लाईव्ह चालू नाही युट्यूबवर.
बोला की. आता पाचवी चालू आहे, चालू पर्यंत शिवाजीराव पाटील पुढे आहेत.
दादा, आमचा व्हिडिओ काढा की.
हो, आता
परत काढा.
नाही नाही, हे लाईव्ह चालू झालं की.
नाही, फोन नको, आता मी लाईव्ह करणार आहे, ग्रुपवर टाकायला नाही.
तेच म्हणालो, कसं काय आलं म्हणाले. आता घ्यायला हवे तुम्ही. नाही, याला लावा, स्टिकला लावा, लावा स्टिकला. आलं ऑन करायला नाही ना अजून का चालूच आहे? चालू आहे ना? अरे बापरे.
बोला एकदम कोणतरी.
हा, बोला की. घेतो.
जोडा की त्याला माईक द्या की.
माईक जोडायला नाही चान्स.
अहो, माईक तरी द्या हातात दाखवायला.
माईक घ्या, मग घ्या घ्या.
माईक जोडा की त्याला.
माईक जोडायला पिन नाही आहे त्याला, सॉकेट नाही आहे.
हो सर, नमस्कार.
हे गुंडाळी करा, हे गुंडाळी करा, वायर गुंडाळी करा त्याला.
नमस्कार.
हा, गुंडाळी करा, पूर्ण गुंडाळी करा.
गुरुजी लाईव्ह होतो
आता चालू आहे लाईव्ह,
या तिकडे या.
तेच करायला घ्या इथे. चला चला चला.
या आमचं जरा.
हा हा,
हॅलो.
घेतलं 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 घेतलं. तिकडचं घेतो. लाईव्ह लाईव्ह चालू आहे, घ्या.
या निवडणुकीमध्ये शिवाजीराव पाटील या पुढे चालले तर 21,000 मताने आपण आघाडी आणि सगळ्यांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त करून या जनतेच्या जीवावर आपण शिवाजीराव पाटील साहेबांना निवडून आणतोय. ही जनतेचा कार्यकर्ते कदापि किंचित या ढळू देणार नाही. निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला सांगतो.
शिवाजी पाटलांचा.
भाऊंनी मागील जे वर्षामध्ये जनतेशी केलेला संपर्क हा आज दिसून येत आहे. खरं म्हणजे भाऊंनी एक 5 वर्षामध्ये वेगवेगळे उपक्रम करून महिलांच्यासाठी महारोजगार वगैरे नोकऱ्या अशा आज भाऊंना 100 फलित मिळणार. आणि आज आम्ही जाहीर करतो, आम्ही 21 ते 25 हजार मतांनी भाऊंना विजयी करणार म्हणजे करणार.
पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून काम अतिशय सुंदर काम केलेलं आहे भाऊने. आणि भाऊच्या या कामामुळेच आज भाऊ 25-25 हजार विजय होणार आहे. तर
माईक द्या त्यांच्याकडे. चालू आहे का?
भाऊना कुठल्याही प्रकारे पक्षाचा पाठिंबा वैयक्तिक एका अपक्षाच्या ताकदीनं ही निवडणूक लढवली आहे, ती फक्त कार्यकर्त्याच्या जीवावर आणि कार्यकर्त्यांनी तन मन धन अर्पण करून एवढं मोठ्या 25,000 मताधिक्यानं निवडून आणणाऱ्या ती मात्र शंका नाही.
हे इलेक्शन खऱ्या अर्थानं संपूर्ण आजरा गडहिंग्लज चंदगड या तालुक्यातील जनतेने हातामध्ये घेतलेलं होतं. 1995 मध्ये अशा प्रकारचा निर्णय झाला आणि ब्रह्मांना बहुमताने या ठिकाणी त्यावेळेला निवडून आले आणि तीच परिस्थिती आज शिवाजीभाऊ पाटलांनी या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल किंवा रोजगारांचा प्रश्न असेल, कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न या ठिकाणी त्यांनी मार्गी लावलेले होते.
ते बोलून ते काय बोलतात.
किंवा हेरे सरमच्यांचा प्रश्न या त्यांनी मार्गी लावला होता आणि त्यामुळे या ठिकाणी आज भाऊ जवळजवळ 20 ते 21 हजार मतांनी या ठिकाणी निश्चित या ठिकाणी निवडून येणार हे असे या ठिकाणी संपूर्ण जनतेचा या ठिकाणी कौल आहे.
आज आमचे शिवाजी पाटील भाऊ, तर हे मागच्या 19च्या इलेक्शनमध्ये आम्ही 3600 मतांनी हार खाली होती. तर आज ही सगळं मोडून आज जनतेनं पूर्ण इलेक्शन जनतेनं हातात घेतलं, महिलांनी आणि युवकांनी तरी मोठ्यात मोठं घेतलं, त्यामुळे आमचा आज विजय ठरलेला आहे. तर आज विजय 20,000च्या मताधिकाऱ्यांनी निवडून येणार, कारण भाऊनी 5 वर्षात जे काम केलं त्याचं श्रेय आता लोकांना मिळणार. तरुण सांगितलं ना, तरुण पिढी आणि महिला सांगितलं ना, आता कारण त्याचं असं आहे, कारण भाऊ हे सगळ्यांच्या जीवाभावाचे हे झाले, कुणाच्याही महिला असो, युवक असो, मोठे एजंट असो, त्या सगळ्यांच्यात आणि भाऊंचं जे तरुणांच्या क्रेज निर्माण झाली ती कोणी पुसू शकत नाही. हे मी या 8 दिवसाच्या पाठीमागे सांगितलं आणि परवा मतदान झालं त्याच दिवशी मी भटाडी म्हणून लावली.
एकच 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 मिनिट, एकच एकच एकच.
ते सगळे बायलोकातच नको, बाकीचा मॉब दाखवतो.
गेल्या 30 वर्षात खोटी आश्वासनं सांगून नेतेपदी निवडून येऊन ज्यांनी तालुक्यावर नांगर फिरवलं त्यांचं उद्ध्वस्त करण्यासाठी शिवाजीराव रूपानं इथंच जन्म घेतलेले आहे त्या तालुक्यात. गेल्या 5 वर्षापूर्वी त्यांचा पराभव होऊन सुद्धा 5 वर्ष ते खचले नाहीत, कुणाला डगमगले नाहीत. पाय फ्रॅक्चर करून घेऊन सुद्धा पूरग्रस्तांना मदत, आबालवृद्धांना मदत करून त्यांनी जनमानसात आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि हे स्थान आजच्या फक्त निवडणुकीसाठी नाही तर पुढील 50 वर्षासाठी शिवाजीरावांच्या पाठीमागं ही जनता राहील. आणि आजच्या या निवडणुकीत 21,000पेक्षा जास्त मताची आघाडी घेऊन शिवाजीराव पाटील विजयी होतील आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपदी बसवायचं काम आमच्या नेत्यांनी करावं, आम्ही करणार. जय शिवाजी.
शिवाजी भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही.
आज आपल्या भाऊंचा निकाल ऑलमोस्ट इलेक्शनच्या दिवशी जाहीर झाला होता. लोकांनी त्यांना खूप डोक्यावर घेतलेलं आहे. भाऊंच्या माध्यमातून एवढे वर्ष मागच्या इलेक्शनमध्ये कमी मताने मागे असूनही गेले 5 वर्ष भाऊ आपल्या भागामध्ये काम करत आहेत आणि विकासासाठी काम करत आहेत. तर त्यामुळे त्यांना ऑलरेडी लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. ही फक्त फॉर्मॅलिटी आज करायची होती, ती फॉर्मॅलिटी आज होत आहे आणि भाऊ बऱ्यापैकी आघाडीवर आहेत. आणि आता थोड्याच वेळात आपण गुलालाचा जल्लोष करणार आहोत.
ही निवडणूक जनतेनंच हातात घेतली होती आणि परिवर्तनाचा ध्यास जनतेला लागला होता. गेली 40 वर्षे ज्या पद्धतीनं चंदगड तालुक्यामध्ये त्या कारखानदारांनी जनतेची पिळवणूक केली होती, त्याच्या प्रतिक्रिया या निवडणुकीमध्ये जोरात झाल्या आणि त्याच्यामुळे शिवाजीराव पाटील शिवाभाऊ हे प्रचंड मताने विजयी होणार आहेत, त्याच्यात शंकाच नाही. आणि यापुढे विकासासाठी लोकांनी जनतेनं शिवाजीभाऊंच्या पाठीशी 100% राहतील, राहावं आणि आपल्या तालुक्याचा मतदारसंघाचा विकास करून घ्यावा, एवढंच मी या निमित्तानं सांगेन.
माप दाखवतो, माप तिकडे तिकडे.
या इलेक्शन मध्ये आपण बघितलं, कुणी कारखान्याचा नोकरीचा आम्ही दाखवलं, कुणी बापाने केलेल्या कामाचं आम्ही दाखवलं, कुणी 1600 कोटीचं आम्ही दाखवलं, लोकांची दिशाभूल केली. खरं जनतेने दाखवून दिलं की हे सगळं खोटं आहे आणि आपल्या तालुक्याचा विकास करायचा हवा असेल तर फक्त भाऊशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि ह्या आता थोड्याच वेळात आपल्याला हे माहिती पडेल.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माथाड कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील साहेब यांनी 2019ला 51,173 मताधिक्य घेतलं होतं. आता माझा अंदाज असा आहे, आजऱ्यामध्ये त्यांना मागच्या वेळा 2000 मतं पडली होती. आता आजऱ्यामध्ये चौथ्या फेरी अखेर 11,500चं मताधिक्य आहे आणि पाचव्या फेरीमध्ये ते 15,000 वरती जाणार आहेत. आणि गडहिंग्लजमध्ये त्यांना मागच्या वेळा 4,000 मतं पडली होती, आता ते 25,000 गडहिंग्लज तालुक्यात मतं घेतील. आणि माझा अंदाज आहे चंदगड तालुक्यात 45,000.
पाचव्या फेरीत पडलेली उमेदवारांना पडलेली एकूण मते असा निकाल माननीय निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी जाहीर करत आहेत.
पाचव्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात येत आहे. कांबळे श्रीकांत अर्जुन पाचव्या फेरीत पडलेली मते 40, पाचव्या फेरी अखेर पडलेली एकूण मते 148. कुपेकर बाबुळकर नंदाताई ॲलियस नंदिनी पाचव्या फेरीत मिळालेली मते 2899, पाचव्या फेरी अखेर एकूण मते 10,379. राजेश नरसिंहराव पाटील पाचव्या फेरीत मिळालेली मते 3344, पाचव्या फेरी अखेर एकूण मते 10,460. अर्जुन मारुती दुंडगेकर पाचव्या फेरीत मिळालेली मते 128, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 417. खोराटे मानसिंग गणपती पाचव्या फेरीत मिळालेली मते 1554, पाचव्या फेरी अखेर मिळालेली मते 4404. परसराम पांडुरंग कुटरे पाचव्या फेरीत मिळालेली मते 31, पाचव्या फेरी अखेर मिळालेली मते 110. अप्पी ॲलियस विनायक विरगोंडा पाटील पाचव्या फेरीत मिळालेली मते 1209, पाचव्या फेरी अखेर एकूण मते 4792. अशोक शंकर आरदाळकर पाचव्या फेरीमध्ये मिळालेली मते 83, पाचव्या फेरी अखेर एकूण मते 302. अक्षय एकनाथ डवरी पाचव्या फेरीत मिळालेली मते 37, पाचव्या फेरी अखेर एकूण मिळालेली मते 87. जावेद गुलाब अंकली पाचव्या फेरीत मिळालेली मते 15, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 63. तुलसीदास लक्ष्मण जोशी पाचव्या फेरीत मिळालेली मते 12, पाचव्या फेरी अखेर मिळालेली मते 41. नदाफ समीर मोहम्मद इसाक पाचव्या फेरीत मिळालेली मते 35, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 71. प्रकाश रामचंद्र रेडेकर पाचव्या फेरीत मिळालेली मते 98, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 233. मोहन प्रकाश पाटील पाचव्या फेरीत मिळालेली मते 39, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 145. रमेश सटुपा कुटरे पाचव्या फेरीत मिळालेली मते 40, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 170. शिवाजी सटुप्पा पाटील पाचव्या फेरीत मिळालेली मते 2012, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 13,172. सत्तावीस आनंदा चौगुले पाचव्या फेरीत मिळालेली मते 16, पाचव्या फेरी अखेर मिळालेली एकूण मते 49. नोटा पाचव्या फेरीत मिळालेली मते 48, पाचव्या फेरी अखेर मिळालेली मते 211.
एकूण पाचव्या फेरी अखेर 45,254 मताची मतमोजणी झालेली आहे.
आज शिवाजी पाटील साहेबांना जे मताधिक्य आजऱ्यातून याच्यातून मिळत आहे, मागच्या वर्षीपेक्षा ह्यावेळी जे मताधिक्य मिळतंय त्याचं कारण म्हणजे मागच्या वेळी थोडक्या मतात पराभव होऊन सुद्धा भाऊंनी 5 वर्ष जे जनतेसाठी काम केलं त्या कामाची प्रचिती म्हणून सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हातात घेतली. त्याचबरोबर चंदगड तालुक्यातील मतदारसंघातील बाकीचे जे पक्षाचे म्हणजे शिवसेना शिंदे साहेबांची, उद्धव साहेबांचे गट जे शिवसेनेचे जे आहेत, श्रीराम सेना असतील, हिंदुत्ववादी सर्व संघटना माननीय भाऊंच्या पाठीशी राहिल्या. कारण का तर विकास करतील तर फक्त भाऊच करतील. याच्यामुळं आज भाऊंना पूर्ण तळागाळातील जनतेत, ग्रामीण जनतेतून महिला वर्ग असेल, तरुण असतील आणि बुजुर्ग सुद्धा, आणि त्यात जास्तीत जास्त श्रेय जातं. आज मुंबईकर मंडळी झाडून भाऊंच्यासाठी मतदारसंघात मतदान करण्यासाठी आलेले आहेत आणि तोच की फॅक्टर आहे. त्यामुळे भाऊंचा विजय हा नक्की 100% आहे आणि थोड्याच वेळात गुलालाची उधळण चालू होईल.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, पहिल्या फेरीपासून लीड घेतलाय भाऊने, शिवाजीराव पाटलांनी.
भाऊनी जे आजऱ्यामधून मतदान घेतलेलं आहे ते खरोखर जनतेने ते कौल दिलेलं आहे आणि आता गडहिंग्लजमधून सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान होणार आहे आणि चंदगडमध्ये एक नंबरनेच राहणार आहे ते, कारण ते गोरगरिबांचे कैवारी आहेत हे लोकांना कळालेलं आहे. याच्या पाठीमागे 10 वर्षापर्यंत ज्यांनी काही आमदारकी केली असेल त्यांनी गोरगरीब जनतेकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे आता सर्वसामान्य लोकांनी विचार केला आहे की भाऊ हे आमचे खरोखर सर्वसामान्य व्यक्ती आहे आणि त्यांना आपण निवडून द्यायचे असे विचार केला.
इकडे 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 हो इकडे घ्या.
मारला फोटो.
अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. हे 2019 मध्ये त्यांनी स्वीकारलं, अपयश स्वीकारलं आणि अपयश स्वीकारून जी कामं केली, जनतेचं जे प्रेम त्यांनी घेतलं, त्या प्रेमाचं हे फळ आज या ठिकाणी आपल्याला मिळतंय. आम्ही गेली 2 महिने सावर्डेमध्ये शिवाजीराव भाऊ आपल्या भाऊंसाठी अगदी चंदगड तालुका हे चंदगड, आजरा, गडहिंग्लज भावा आणि इथं फक्त रावांचीच हवा.
त्या गावामध्ये गाववाडी, त्या गावामध्ये आमदारने एक रुपया नाही, परंतु शिवाजी भाऊनी 10 लाखाचा निधी या ठिकाणी मंजूर करून दिला, काम पूर्ण झालेलं आहे.
चेतन भाऊ जरा घ्या.
त्यामुळं शिवाजी भाऊंचे एक सांगायचं उद्देश म्हणजे उद्देश एवढंच आहे की गोरगरिबाची महिला जर प्रचारामध्ये भेटते तर हात जोडून जातो, तोच आशीर्वाद.
काय सांगाल, पहिल्या फेरीपासून शिवाजीराव पाटील अपक्ष उमेदवारांनी आघाडी घेतलेली आहे. आज पाचव्या फेरी यांचा अखेर त्यांनी आघाडी होऊन दिलेली आहे. आपल्यासोबत आहेत सचिन दल्लाल साहेब, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं ही निवडणूक कोणत्याही राजकीय पक्षांच्या किंवा नेत्यांच्या हातात राहिलेली नाही आहे. आदरणीय शिवाजी भाऊंच्यासाठी अण्णांनी आशीर्वाद आणि या आशीर्वादाच्या पाठबळावर शिवाजी भाऊ सर्व युवकांनी आणि सगळ्यात महत्वाचे जय जवान, आपले जे जवान मित्रमंडळी आहेत आणि जय किसान जे आपले शेतकरी बंधू आहेत, सर्व ह्या जवानांनी ह्या शेतकऱ्यांनी हातात घेतलेली ही निवडणूक आहे. ही निवडणूक सर्वसामान्यांच्या हातातून निसटली नाही, त्यातच शिवाजी भाऊंचं यश आहे, लक्षात घ्या.
आपण शिवाजी पाटील साहेबांचे सक्रिय कार्यकर्ते आहात. गडहिंग्लज आणि आजराची धाकधूक कमी झालेली दिसते. चंदगडमधून किती मताधिक्य मिळेल, काय काय सांगता येईल?
चंदगडमध्ये तुम्हाला सांगतो वनवे मतदान होणार आहे. चंदगडमधून आम्हाला कमीत कमी 20,000चं लीड अपेक्षित आहे. ते लीड कुठेही कव्हर होणार नाही ही कुणीही शंका ठेवू नये. चंदगडचं जे 20,000चं लीड राहणार आहे ते कुठंच संपणार नाही आहे आणि त्याच्यामध्येच आमचा विजय आहे. मी या अनुषंगानं मी प्रथमतः आजरा, गडहिंग्लज आणि चंदगडच्या सर्व जनतेच्या तर आजरा अतिशय विक्रमी कामगिरी केली. गडहिंग्लजवाल्यांनी पण भाऊंच्यावर जो विश्वास ठेवला आहे तो पण खूप. चंदगड हे घर आहे आपलं चंदगड, हा शिवाजी पाटलांचा.
शिवाजीराव पाटील साहेबांनी 2051,000 जवळजवळ आजऱ्याचं मतदान 8 वाजल्यापासून मोजायचं चालू आहे आणि पहिल्या फेरीत 1000चं लीड होतं. असं लीड करत करत ते 13,500 मतं आजऱ्यामध्ये घेतलेली आहेत. मला 10,000ची अपेक्षा होती आजऱ्यामध्ये मिळतील असेल, पण 13,500ची मतं घेतलेली आहेत. आणि मला पहिल्या प्रथम जय जवान जय किसान हे मानावं लागेल. मिलिटरीवाल्यांचं अभिनंदन, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. थांबतो मी इथे. नाही,
तुम्ही प्रश्न विचारा मग मी माईक करा हो. शिवाजी पाटील साहेबांच्या कार्याची पोचपावती जनतेनं त्यांना दिलेली आहे. ही निवडणूक शिवाजी भवन नाही तर जनतेने लढवली आणि जनतेनं त्यांना आमदार केलेला आहे. ते चंदगडच्या जनतेचे ऋणी आहेत आणि त्यांना भरघोस मताधिकाने निवडून आमदार होतील यात काही शंका बाळगण्याचे कारण नाही.
हा
आज राज्यामध्ये
लय काय बोलू नका, थोडं
आज शिवाजी भाऊंचा विजय हा 100% ठरलेला आहे. ही निवडणूक सामान्य कार्यकर्त्यांनी आणि जनतेने हातामध्ये घेतलेले आहे. नेते सोडा आणि कार्यकर्ते जोडा हा मंत्र आम्हाला भाऊने दिला आणि तो मंत्र आम्ही यशस्वी करून दाखवणार. आज या ठिकाणी आम्ही सांगतो, ना भूतो ना भविष्य असा फुल विजय शिवाजी पाटलांचा होणार आहे.
मुंबईकर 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 घ्या, मुंबईकर. हो या घ्या कुठे चला. हा बोला, चला. हा द्या. हा शिवाजीराव पाटलाबद्दल काय सांगाल?
आतापर्यंतच्या आघाडी.
हो बोला की, हो बोला, लाईव्ह चालू आहे, बोला.
शिवाजी भाऊच विजयी होणार आहेत आणि त्यांनी आपण पाहिल्याप्रमाणे आघाडीवरच आहे आणि शिवाजीरावांशिवाय दुसरं आता इथे कोणीच नाही. शिवाजी भाऊ जिंदाबाद, आम्ही तुमच्या बरोबर.
2019ला पण प्रचारात होता, आजच्या प्रचार आणि त्यावेळेचा प्रचार काय फरक जाणवतोय?
2019च्या निवडणुकीमध्ये शिवाजी भाऊंना प्रचारासाठी कमी वेळ मिळाला, त्याच्यामुळे पूर्ण तालुक्यात जिल्ह्यात फिरता नाही आलेले, परंतु यावेळेला बऱ्यापैकी वेळ मिळालेला आणि शिवाजी भाऊंनी जी काय 5 वर्ष केलेली आहे त्याचं हे फळ आहे आणि मतदारांचा त्यांना आशीर्वाद.
पिंट्या, हा पिंट्या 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 पिंट्या. शिवाजीराव 2019च्या प्रचारानंतर तुम्ही कसं काम केलंय?
2019ला शिवाभाऊंना वेळ कमी मिळाला होता आणि 2019च्या नंतर शिवाभाऊ प्रचारामध्ये त्यांनी म्हणजे कामामध्ये आपले 5 वर्ष काम केलं चंदगडमध्ये. युवा रोजगार मिळावा, परत आरोग्य मिळावा, असे वेगवेगळे कामाच्या याच्यामध्ये चंदगडमध्येच ते कार्यरत राहिले आणि त्यामुळे हा विजय शिवाभाऊंनी आपण स्वतः खेचून आणलेला आहे.
चला
मी नाही, मी नाही,
हा चला,
लक्ष्मण शेठला घ्या ना, लक्ष्मण
कुठे आहे लक्ष्मणराव? कुठे आहेत लक्ष्मणराव? कुठे आहेत?
त्या साहेबांच्याकडे
जरा बोला बोला, शॉर्ट मध्ये बोला, तिकडे बोला, हे कुणाला टीका टिप्पणी करू नका.
ठीक आहे, नमस्कार. आज चंदगड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी चालू आहे आणि या मतमोजणीमध्ये आम्हाला एक विश्वास आहे.
इकडे इकडे.
आम्ही सर्व शिवाजीभाऊ पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला एक विश्वास आहे की आजच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवाभाऊ नक्कीच जिंकतील. जो शिवाभाऊंनी जय जवान जय किसान जो नारा दिला आणि विधानसभेच्या आधी जी सभा चंदगडमध्ये गाजवली त्या सभेमध्ये जे जय जवान आहेत, जे आपल्या भागातील जे किसान आहेत आणि त्याचप्रमाणे फौजी आहेत, मिलिटरीमध्ये जे लोक काम करतात त्या लोकांना आदर दिला आणि त्या आदराच्या आग्रहास्तव आज शिवाजी भाऊ नक्कीच विजयी होतील आणि सर्व तरुण मुलांचा आणि चंदगडचा विकास नक्की करून दाखवू.
श्रीकांत अर्जुन सहाव्या फेरीत मिळालेली मते 53, सहाव्या फेरी अखेरील एकूण मते 201. कुपेक बाबुलकर नंदाताई ॲलियस नंदिनी सहाव्या फेरीमध्ये मिळालेली मते 2149, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 12,528. राजेश नरसिंगराव पाटील सहाव्या फेरीत मिळालेली मते, सहाव्या फेरी अखेरी मिळालेली मते 485. खोराटे मानसिंग गणपती सहाव्या फेरीमध्ये मिळालेली मते 969, सहाव्या फेरी अखेर मिळालेली मते 5373. परशुराम पांडुरंग कुटरे सहाव्या फेरीत मिळालेली मते 26, सहाव्या फेरी अखेर मिळालेली मते 136. आप्पी अलियस विनायक विरगोंडा पाटील सहाव्या फेरीत मिळालेली मते ते. अशोक शंकर आर्दाळकर सहाव्या फेरीत मिळालेली मते 69, सहाव्या फेरी अखेर मिळालेली मते 371. अक्षय एकनाथ डवरी सहाव्या फेरीत मिळालेली मते 20, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 107. जावेद गुलाब अंकली सहाव्या फेरीत मिळालेली मते 17, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 80. तुलसीदास लक्ष्मण जोशी सहाव्या फेरीत मिळालेली मते 8, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 49. नदाफ समीर मोहम्मद इसाक सहाव्या फेरीत मिळालेली मते 12, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 83. प्रकाश रामचंद्र रेडेकर सहाव्या फेरीत मिळालेली मते 54, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 287. मोहन प्रकाश पाटील सहाव्या फेरीत मिळालेली मते 25, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 170. रमेश सटुपा कुटरे सहाव्या फेरीत मिळालेली मते 34, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 204. शिवाजी छटुपा पाटील सहाव्या फेरीत मिळालेली मते 2668, सहाव्या फेरी अखेरीस मिळालेली मते 15,840. संतोष फेरीत मिळालेली मते 20, सहाव्या सहाव्या फेरी 56,032 मतांची मतांची झाली.